पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रीचा एआयच्या माध्यमातून व्हिडिओ तयार करून अवमान केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणाचा आज शनिवारी 13 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्या परिसरात भाजपा महिला मोर्चा प्रदेश सदस्य माजी नगरसेविका मंगलाताई मुदलकर, महिला जिल्हाध्यक्ष मनीषा जाधव यांच्या नेतृत्वाखाली भाजपा महिला पदाधिकाऱ्यांनी तीव्र निषेध करत आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
एक भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी अशा परंपरेने सगळ्या मातृशक्तीचा आपण जो सन्मान करतो त्याप्रमाणे चालतो. त्याच पद्धतीमध्ये आपल्याकडे AI या माध्यमातून एक व्हिडिओ तयार करून आपले माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या आईंचा जो एक व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यामधून त्यांच्या मातोश्रीचा अपमान म्हणजे एक नारी शक्तीचा अपमान हा आम्ही कधीही सहन करणार नाही. ही एक खूप अपमानास्पद बाब आहे. त्यामुळे हा आम्ही आज निषेध मोर्चा महिलांकडून जगजाहीर करत आहोत.
आज चित्राताई यांच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष निषेधाचा एक विषय आहे. निवडणुकीचं कांड साध्य करण्यासाठी बिहारचे लोक मोदी साहेबांच्या आईवर आक्षेप घेऊन बोलत असतात आणि साध्य करत असतात. ह्या अशा काँग्रेसला चांगला धडा शिकवण्यासाठी आज आम्ही निषेध करत आहोत, निषेध करत आहोत, निषेध करत आहोत. शेवटी आज इथं एवढं सांगायचं आहे, चित्राताईच्या आम्ही Maharashtra तल्या सर्व वाघिणी आहोत आणि आमच्या लाडक्या सरचिटणीस माधवीताई नाईक यांच्यासुद्धा आम्ही वाघिणी आहोत. आम्ही ह्या लोकांना सळो की पळ करून सोडू. जय हिंद, जय Maharashtra.
राहुल धबाले, janshakti, Parbhani.